हदगाव तालुक्यातील गारगव्हाण येथील खदानीत पाय घसरून पडल्याने दोन शाळकरी मुलांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू. पाय घसरून खदानीत पडल्याने दोन शाळकरी मुलांचा खदानीतील पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील गारगव्हाण या गावामध्ये ही घटना आज घडली आहे. निखिल वाडवे आणि संघर्ष पडगणे असे या मृत्यू झालेल्या मुलांची नावे आहेत. हे दोन्ही मुले नेहमीप्रमाणे शेताकडे गेले होते. शेतातून परत येत असताना या दोन्ही मुलाचा खदानीत पाय घसरून त्यामध्ये पडल्यामुळे पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. या घटनेत दोन मुलांचा मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. सदरच्या या घटनेप्रकरणी गारगव्हाणचे सरपंच प्रतिनिधी रणजित रमेश वाडवे यांनी आज रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या दरम्यान आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे.
मी रणजित रमेश वाडवे, गारगव्हाण येथील सरपंच प्रतिनिधी आणि आज दिनांक 29 तारखेला आमच्या गावामधील गट क्रमांक 87 या क्षेत्रामध्ये गारगव्हाण येथील निखिल कुंडलिक वाडवे नावाचा मुलगा व तसेच संघर्षे बाळू पडगणे राहणार नेवरी हे दोघं मित्र शेताकडे कामकाज करण्यासाठी गेले असता त्यांच्या रोजच्या शेतामध्येच जाता येता वेळेस त्याच्या एक खदानीमध्ये पाय घसरून पाण्यामध्ये पडून दोघेही मुलं मृत्युमुखी झाले आणि ही घटना सुमारे 12 ते 12:15च्या दरम्यान घडली आणि ही घटना पसरताच परिसरामध्ये हळहळ व्यक्त झाली आणि दोन्ही मुलांना आम्ही इथं शासकीय रुग्णालय हदगाव येथे जिवंत आहेत का हे तपासण्यासाठी आणले होते आणि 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 इथं आल्याच्या नंतर मृत्युमुखी घोषित डॉक्टरांनी केल्यामुळं पुढील प्रोसिजर मराठा पोलीस स्टेशन आणि शासकीय दवाखाना हदगाव हे करीत आहेत.